नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इयत्ता मराठी बालभारतीमधील चार चित्रकथा यांचे वर्णन करणार आहे, म्हणजे यांची कथा सांगणार आहे. तर ह्या चित्रकथा आहेत चांदोबा पडला पाण्यात, एकीचे बळ, कोल्हा आणि द्राक्षे, मायाळू आणि मायाळू हत्ती. पहिली चित्रकथा आहे चांदोबा पडला पाण्यात. तळ्याच्या काठी झाडावर काही माकडे विश्राम करत असतात. त्या दिवशी पौर्णिमाची रात्र होती. चंद्र आकाशात चमचमत होता. त्या चंद्राचे प्रतिबिंब पाण्यात पडले होते. माकडांनी पाण्यात पडलेल्या चंद्राचे प्रतिबिंब पाहिले. माकडांना वाटले जणू काही चंद्रच पाण्यात पडला आहे आणि आपण त्याला काढूया. मग माकडांनी एक युक्ती केली. त्यांनी एकामेकांना पकडून एक साखळी तयार केली. चंद्राच्या प्रतिबिंबला माकडाचा हात लागणार तोच झाडाच्या फांदीला धरलेला माकडाचा हात सुटतो व ते तिघेही पाण्यात पडतात. अशा तऱ्हेने माकडांची फजिती होते. अशी ही चित्राची कथा गोष्ट आहे. दुसरी चित्रकथा आहे एकीचे बळ. आकाशात काही पक्षी उडत असतात. तोच जमिनीवर त्यांना दाणे दिसतात. पक्षी जमिनीवर दाणे खाण्यासाठी उतरतात व दाणे खाण्यामध्ये दंग होतात. झाडाच्या मागून एक शिकारी हे सर्व पाहत होता. पक्षी दाणे खाऊन झाल्यावर उडणारच असतात, पण त्यांना उडता येत नसते, कारण पक्षी शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकलेले असतात. आपण जाळ्यात अडकलेलो आहोत हे लक्षात येताच ते ताकद लावून उडण्याचा प्रयत्न करतात, पण एक एक पक्षी एकटे उडण्याचा प्रयत्न करत असल्याने त्यांना उडता येईना. पक्ष्यांनी ठरविले, आपण एकीच्या बळाने उडायचे, म्हणजे एकत्र होऊन उडायचे. सर्व पक्षी एकत्रच उडू लागतात. तेव्हा पक्षी जाळ्याबरोबर आकाशात उडाले आणि स्वतःचा जीव त्यांनी वाचवला व शिकारी झाडाच्या इथे उभा राहून हे सर्व पाहत बसला. या चित्रकथेतून हे समजते की एकत्र काम केल्याने सर्व कामे सोपी होतात. तिसरी चित्रकथा आहे कोल्हा आणि द्राक्ष. एका बागेमध्ये भरपूर द्राक्ष होती. ते पाहून एक कोल्हा तिथे आला. द्राक्षे खाण्यासाठी त्याने खूप भरपूर उड्या मारल्या, पण द्राक्षे काय तोंडात येत नव्हते. मग कोल्हा म्हणाला, ही द्राक्षे मला नको, द्राक्षे आंबट आहेत. आणि कोल्हा तिथून निघून गेला. चौथी चित्रकथा आहे मायाळू हत्ती. एक हत्ती लाकडाचे मोठे हुंडके घेऊन एका खड्ड्यात लावायला चालला होता. लाकडाचे मोठे हुंडके या शब्दाला बरेच ठिकाणी वेगवेगळी नावे आहेत.
मोठा लाकडाचा खांब असेही म्हणू शकतो व गावातील सर्व माणसे पाहत होती. तोच हत्तीने त्या खड्ड्यात एका मांजरीला पाहिले. बहुतेक मांजर खड्ड्यात अडकली होती. मग हत्तीने मोठ्या लाकडाचा खांब बाजूला ठेवला व त्याने आपली सोंड त्या खड्ड्यात घालून त्या मांजराला आपल्या सोंडेने उचलले व बाजूला ठेवले आणि त्या मांजराचा जीव त्याने वाचवला आणि त्या खड्ड्यात लाकडाचा मोठा खांब लावला व इतर गावकरी हे दृश्य पाहत होते. ही चित्रकथा आपल्याला दुसऱ्याप्रती प्रेम, माया शिकवते.